पालन व्यवसाय सुरू करायचा विचार आहे, पण भांडवल कुठून आणायचं हीच चिंता सतावतीये, बरोबर? तर स्वतःचा कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करायचा आहे का? कारण जर याचं उत्तर हो असेल तर एक चांगली बातमी आहे. स- आणि थांबा, गोष्ट इथेच संपत नाहीये. या अनुदानासोबतच व्यवसायासाठी दहा लाख रुपयांपर्यंत कर्जसुद्धा मिळू शकतं. म्हणजे कोंबडी पालन हे फक्त एक काम राहत नाही, तर ही एक खूप मोठी बिझनेस ऑपॉर्च्युनिटी बनते. आणि जर योग्य प्लॅनिंग केलं आणि या योजनांचा बरोबर फायदा घेतला तर कोणीही एक यशस्वी उद्योजक बनू शकतं. महाराष्ट्र आणि केंद्र सरकारच्या काही जबरदस्त योजनांबद्दल जाणून घेणार आहोत, ज्या तुमच्या स्वप्नांना खरंच पंख देऊ शकतात. चला मग, थेट मुद्द्यावरच येऊया. नमस्कार, स्वतःचा कोंबडी पालन व्यवसाय सुरू करायचा विचार आहे, पण भांडवल कुठून आणायचं हीच चिंता सतावतीये, बरोबर? तर मग आजची ही माहिती खास तुमच्यासाठीच आहे. आपण महाराष्ट्र आणि केंद्र सरकारच्या काही जबरदस्त योजनांबद्दल जाणून घेणार आहोत, ज्या तुमच्या स्वप्नांना खरंच पंख देऊ शकतात. चला मग, थेट मुद्द्यावरच येऊया. तर प्रश्न एकदम साधा आहे, स्वतःचा कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करायचा आहे का? कारण जर याचं उत्तर हो असेल तर एक चांगली बातमी आहे. सरकार तुम्हाला मदत करायला तयार आहे आणि ती काही छोटी मोठी मदत नाहीये, खूप मोठी मदत आहे. ही मदत नेमकी किती मोठी आहे माहितीये? तब्बल पन्नास टक्के सबसिडी. म्हणजे विचार करा, तुमच्या पूर्ण प्रोजेक्टचा जो काही खर्च येईल त्यातला अर्धा खर्च चक्क सरकार उचलणार आहे. तुमचा निम्मा भार तर इथेच कमी झाला आहे की नाही? जबरदस्त गोष्ट. आणि थांबा, गोष्ट इथेच संपत नाहीये. या अनुदानासोबतच व्यवसायासाठी दहा लाख रुपयांपर्यंत कर्जसुद्धा मिळू शकतं. म्हणजे बघा, भांडवलाची जी सगळ्यात मोठी अडचण असते ना, ती सोडवण्यासाठी सरकारने एक मजबूत आधारच दिलाय असं समजा. म्हणजे बघा, एवढी सगळी सरकारी मदत मिळत असेल तर कोंबडी पालन हे फक्त एक काम राहत नाही, तर ही एक खूप मोठी बिझनेस ऑपॉर्च्युनिटी बनते. आणि जर योग्य प्लॅनिंग केलं आणि या योजनांचा बरोबर फायदा घेतला तर कोणीही एक यशस्वी उद्योजक बनू शकतं. कसं? चला, तेच तर आपण आज पाहणार आहोत. तर मग ही एवढी मोठी आर्थिक मदत नेमकी कोणत्या योजनेतून मिळतीये? तर त्या मुख्य योजनेचं नाव आहे राष्ट्रीय पशुधन अभियान. इंग्रजीमध्ये आपण याला म्हणतो नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन किंवा सोप्या भाषेत एन एल एम. लक्षात ठेवा, ही केंद्र सरकारची योजना आहे, म्हणजे संपूर्ण देशात लागू आहे. आता या एन एल एम योजनेची सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये? ती खूप फ्लेक्सिबल आहे. म्हणजे काय, तर तुम्ही एकदम नवीन पोल्ट्री फार्म सुरू करू शकता किंवा तुमचा जो जुना फार्म आहे तो मोठा करायचा असेल तरीही ही योजना कामी येते. तुमच्या प्रोजेक्टचा आकार किती मोठा आहे यावर कर्जाची रक्कम ठरते. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, एकूण खर्चाच्या पन्नास टक्क्यांपर्यंत थेट सबसिडी मिळते.
बरं, इथे एक छोटी पण महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी. आपण जे दहा लाखांचं कर्ज आणि पन्नास टक्के अनुदानाबद्दल बोललो ना, ते साधारणपणे लहान किंवा मध्यम आकाराच्या प्रोजेक्टसाठी आहे. जर तुमचा प्रोजेक्ट खूपच मोठा असेल तर ही सबसिडीची मर्यादा पंचवीस लाखांपर्यंत सुद्धा जाऊ शकते. पण हो, सुरुवात करणाऱ्यांसाठी हे सुरुवातीचे आकडेच खूप महत्वाचे आहेत. ठीक आहे, एन एल एम ही तर झाली केंद्र सरकारची एक जबरदस्त योजना. पण फक्त ही एकच योजना आहे का? तर नाही. याशिवाय आपलं राज्य सरकार आणि अगदी आपल्या स्थानिक पातळीवर म्हणजे पंचायत समिती स्तरावर सुद्धा काही खास योजना आहेत. त्या तुमच्या गरजांसाठी जास्त सोयीच्या ठरू शकतात. चला, त्यांच्यावर पण एक नजर टाकूया. उदाहरणार्थ या दोन योजना बघूया. एका बाजूला योग्य योजना निवडा. प्रत्येकासाठी एकच योजना योग्य असेल असं नाही, मग ती एन एल एम असो, पंचायत समितीची योजना असो किंवा मुद्रा योजना. आधी पूर्ण माहिती काढा, कागदपत्र तयार करा आणि अर्ज करा. फक्त विचार करून फायदा नाही, ॲक्शन घेणं महत्वाचं आहे. तर मग आता शेवटचा प्रश्न, आणि हा प्रश्न मी नाही, तुम्ही स्वतःला विचारायचा आहे. सरकार मदत करायला तयार आहे. कोणती योजना आहे, कशी मदत मिळेल, ही सगळी माहिती आता तुमच्या समोर आहे. मग या सुवर्ण संधीचा फायदा घेऊन एक यशस्वी उद्योजक बनायला तुम्ही तयार आहात का? विचार करा आणि कामाला लागा.